नमस्कार. रमा इरावतीजवळ जाते आणि इरावतीला म्हणते, काय झालं इरावती, तोंडावर आपटलीस ना? ह्या रमाला एवढं हलक्यात घेऊ नकोस, कारण ज्या रमाला तू पाहिलंयस, ज्या रमाशी तू जे काही वागलेस ना, ती ही रमा नाही. ही रमा अन्याय सहन करत नाही तर अन्यायाविरोधात आवाज उठवते आणि तुझ्यासारख्या बाईला तर पायदळी तुडवते. एक गोष्ट लक्षात ठेवायची, या सात वर्षात मी जे जे शिकले ना ते ते तुला भारी पडणार आहे. पहिली रमा नात्यांचा विचार करायची, पण आताची रमा त्याच नात्यांचा विचार करून जर का कोणी मध्ये येत असेल तर त्याला पायदळी तुडवायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही. इरावती, मी तुला आधीच सांगते, आमच्या भांडणात पडू नकोस. आधीच तू आमचं आयुष्य उद्ध्वस्त केलंयस आणि आता जर का माझ्या मुलीला लांब करण्याचा प्रयत्न करत असशील तर एक आई काय काय करू शकते हे तुला माहिती नाही. त्यावेळेला इरावती बोलते, रमा माझ्याशी नाद करू नकोस हा. त्यावेळेला मात्र पार्वती बोलते, इरावती बस. इरावती, तुझ्यावरती विश्वास ठेवला हेच खरं तर आमचं चुकलं. तुझ्यासारख्या मुलीला तर धक्के मारून या घरातून बाहेर काढलं पाहिजे. तुझी मुळात लायकीच नाही आहे या घरात राहायची, तरीसुद्धा आम्ही तुला सहन करतोय. का तर अक्षयच्या मनात तू तुझं स्थान निर्माण केलंयस, पण त्या अक्षयला माहिती नाही की तू किती निर्लज्ज बाई आहेस ती. तेव्हा मात्र इरावती बोलते, मम्मा प्लीज, येता जाता तू मला टोमणे मारतेस, माझ्या विरोधात नाही नाही ते बोलतेस. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, इरावती तू कोणता सूड उगवतेस ना ते मला चांगलंच माहिती आहे. इरावती, तुझी ही सर्व नाटकं बंद कर, कारण एक ना एक दिवस तू चांगलीच तोंडावर आपटणार आहेस. तेव्हा मात्र इरावती चांगलीच घाबरलेली असते, तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, आता सर्व संपलं, आता काय करावं तेच मला कळत नाही, पण मी मात्र आता शांत नाही बसणार, एकेकाची वाट लावेन वाट. तेव्हा मात्र इरावती मोठ्यानी तिथून तावातावात निघून जाते. त्यावेळेला पार्वती आजी रमाजवळ येते आणि रमाला बोलते, रमा खरंच सॉरी रमा, आजपर्यंत आम्ही तुझ्या विरोधात नको नको तेवढे प्लॅन रचले, पण खरं सांगायचं तर रमा या घराला सावरणारी, या घराला संकटातून बाहेर काढणारी फक्त आणि फक्त तूच आहेस. रमा खरंच आमचं चुकलं. त्यावेळेला रमा बोलते, जाऊ देत ना, मला या विषयावर बोलायचं नाही. पार्वती आजी, इरावती आत्यानी खूप मोठी चूक केली आहे हे तर मला मान्य आहे, पण एक गोष्ट मात्र मला कळून सुद्धा चुकले की पार्वती मुकादम तुम्ही सुद्धा या सर्व प्लॅनमध्ये सामील होतात.
तेव्हा लगेच पार्वती म्हणते, सॉरी रमा, सॉरी, खरंच खरंच मला माफ कर रमा, माझं चुकलंय मला कळतंय. त्यावेळेला लगेच रमा बोलते, पुरे, मला आता हा विषयच नको, हा इथे विषय बंद झाला तर बरं होईल. तेव्हा मात्र इरावती तिकडून मोठ्याने बोलते, गप्प बसा, एकेकाची वाट लागणार आहे आणि काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही सोडणार नाही. त्यावेळेला पार्वती आजी खूपच चिडलेली असते. पार्वती आजी रमाला बोलते, रमा आम्हाला या सर्व संकटातून तूच बाहेर काढ, तू जर का आम्हाला या सर्व संकटातून बाहेर काढलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडलेली असते. पार्वती आजी मोठ्याने बोलते, रमा रमा करशील ना एवढं स्वप्न पूर्ण? तेव्हा रमा बोलते, मी नक्कीच प्रयत्न करेन तुम्हाला या संकटातून बाहेर काढण्याचं. तुम्ही माझ्याकडे काहीतरी मागितलंय आणि मी ते नक्कीच पूर्ण करणार, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र पार्वती आजी रमाच्या डोक्यावरून हात फिरवते आणि तिथून निघून गेलेली असते. इकडे अक्षय रमाला म्हणत असतो, रमा आज तुला मी घरात राहू दिलं ते फक्त आणि फक्त तुझ्या इच्छेखातर, बाकी काही नाही, बाकी तुला समजतंय ना? तेव्हा मात्र रमा बोलते, thank you so much, मी तुम्हाला थँक्यूच बोलायला आले होते. खरं सांगायचं तर तुम्ही माझ्यावरती खूप उपकार केलेत, तुम्ही माझ्या मुलीजवळ राहण्याची एक संधी मला दिली त्यासाठीच thank you. तेव्हा अक्षय बोलतो, thank you बोलायची गरज नाही, एक गोष्ट लक्षात ठेव रमा, मी कधीच तुझ्या आणि तुझ्या मुलीच्या मध्ये येणार नाही, मला कधीच वाटणार नाही. त्यावेळेला मात्र अक्षय खूपच खुश असतो आणि त्यावेळेला लगेच रमा बोलते, पुरे, आता या विषयावरती नको बोलायला. त्यावेळेला अक्षय बोलतो, खरं सांगू का, आता सगळं काही संपलेलं आहे आणि आता प्लीज तू जाऊन सुद्धा झोप. तेवढ्यात तिथे इरावती येते आणि इरावती बोलते, वा अक्षय वा, अक्षय कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर तू जे काही करतोयस ना ते चुकीचं करतोयस, तू या मुलीच्या पाठीशी ठामपणे उभा राहतोयस, काही झालं तरी सुद्धा मी तुला या गोष्टीसाठी माफ करणार नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, अक्षय स्वतःला सावर, कारण तुझं हे वागणं खूपच चुकीचं आहे.
त्यावेळेला अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे आता या विषयावरती नको ते बोलायचं नाही मला. तेव्हा लगेच मोठ्याने अक्षय ओरडतो आणि अक्षय इरावतीला बोलतो, आत्या प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवशील का? आत्या मला हा विषय ताणायचा नाही, प्लीज इथल्या इथे थांबव. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडते. त्यावेळेला अक्षय बोलतो, प्लीज आत्या मी तुला सांगतोय म्हणून हा विषय इथल्या इथे थांबव, वाद घालू नकोस प्लीज. तेव्हा मात्र इरावती तिथून रागारागाने निघून जाते. त्यावेळेला रमा अक्षयला बोलते, मला नाही माहिती तुमच्या मनात काय घालमेल चालू आहे ती, पण मी एवढंच सांगेन की तुम्ही जे काही वागताय ना ते स्वतःच्या बाबतीत विचार करा. आज तुम्ही माझ्या पाठीशी उभं राहिला तसं एकदा विचार करा की तुमची रमा असं खरोखर वागू शकते? तुमची रमा तुम्हाला फसवू शकते? काहीतरी कारण असेल म्हणूनच ती असं वागली असेल ना. तेव्हा मात्र अक्षय रमाकडे बघत बसतो आणि रमा तिथून निघून गेलेली असते. त्यावेळेला अक्षय मोठ्याने बोलतो, रमा तुझं काय म्हणणं आहे मला नाही माहिती, पण एक गोष्ट मात्र नक्की रमा, मी तुला या सर्व संकटातून बाहेर काढेन. तेव्हा मात्र रमा खूपच खुश असते. रमा मोठ्यानी इकडे बोलत असते, काहीही करून मला अक्षयचं मन जिंकायचं आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण अक्षयचं मन मात्र जिंकेन. तेव्हा मात्र आरोही रमाजवळ येते आणि रमाला बोलते, आई आई मला माफ कर, माझं चुकलं. आई मी असं वागायला नको होतं, आई खरंच माझं चुकलं. त्यावेळेला लगेच रमा बोलते, बाळा मी तुझ्यासाठी जे काही करेन ते चांगलंच असेल, मी कधीच तुझ्याशी वाईट नाही वागू शकत. तेव्हा आरोही बोलते सॉरी आणि ती रमाला मिठी मारते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय रमाच्या बोलण्याचा विचार करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.